नमस्कार भावांनो, सध्या बैलगाडा क्षेत्रात धक्क्यांवर धक्केच बसत आहेत. नक्की झाले काय? येत्या तीन दिवसावर मैदान येऊन ठेपलेलं आहे, ते म्हणजे भारतातील पहिले मानाचे हिंदकेसरी मैदान, जणू काही बैलगाडा क्षेत्रातील वर्ल्ड कप. बैलगाडा क्षेत्रातील पंढरी येथे हे मैदान होत आहे. म्हणजे सोळा डिसेंबरला पुसेगाव हिंदकेसरी मैदान येत्या तीन दिवसावर येऊन ठेपलेलं. आजची तारीख बारा आणि सोळा तारखेला मैदान होत आहे. या मैदानाची तयारी खरं तर सर्व बैलगाडा मालक वर्षभर करत असतात. त्याचं कारण पुसेगाव हिंदकेसरी मैदानात निदान गुलाल तरी मिळावं. गुलालासाठी मालक सर्व धडपड करत असतात, बरेच जण खरेदी करत असतात, तर ह्याच मैदानासाठी खरीद तयारी करत असतात. पण धक्के काय? धक्के असे आहेत भावांनो, दोन दिवस आधीच एक अपडेट होती. बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध नंदी तो म्हणजे एक नंबर कंटिन्यू करणारा, गेल्या दोन मैदानात जरी सेमीला हारत असला तरी पण तो सर्वांच्या मनात काळजात घुसलेला नंदी तो म्हणजे कारुंडे एक्सप्रेस चिक्या. कारुंडे एक्सप्रेस चिक्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळणार नाही ही अचानक सर्व बैलगाडा प्रेमींच्या कानावर बातमी आली तेव्हा हा धक्काच बसला. धक्का बसण्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे, चिक्या कोणासोबत पळणार होता? तर चिक्या पळणार होता आपल्या देवासोबत. bakasur आणि चिक्या ही जोडी पळणार होती. सर्वजण खुश होते, कारण की ही ए वन अपराजित जोडी आहे. एक वेळ फक्त हारलेली आहे, तब्बल आठ वेळा ही जोडी पळाली. आठ वेळा जोडी पळून सात वेळा एक नंबर केला आणि एक वेळा पराभव. आणि हीच जोडी पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळणार होती, पण अचानक चिक्याची माघार, चिक्याला आजार, त्यामुळे सर्वांना हा एक मोठा अचानकपणे धक्काच बसलाय. खरं तर सर्वांसाठी खरंच मोठा धक्का आहे, कारण की पुसेगाव सारखं मैदान, या मैदानात चिक्या नाही तर मजा काय? ते पण bakasur सोबत पळणार होता. पण खरंच हा मोठा धक्का होता. चिक्या पळणार नाही, चिक्या एकतीस डिसेंबर पर्यंत पळणारच नाही. हा महिना त्याला आराम सांगितलाय डॉक्टरांनी. अं, सध्या चार पाच दिवस ट्रीटमेंट चालू आहे चिक्याची. नक्कीच तो पंधरा दिवसात चांगला होईल, बरं होईल आणि जानेवारीत अं, हे बैलगाडा क्षेत्र गाजवायला तयार होईल. सर्वजण प्रार्थना करू चिक्या लवकर बरा हो. पण हा एक मोठा धक्का होता bakasur प्रेमींसाठी, सर्व बैलगाडा प्रेमींसाठी. आणि दुसरा धक्का काय होता तर बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना भुतकर. विठ्ठल नाना भुतकर यांच्या हे देखील दुखापतग्रस्त, हे देखील पुसेगाव हिंदकेसरी मैदानात दिसणार नाहीत. मैदानात दिसतील पण गाडीवर दिसणार नाहीत. मैदानात शंभर टक्के येणार आहेत. विठ्ठल नाना भुतकर आपापल्या नंदींना सपोर्ट करण्यासाठी अं, येणारच आहेत आणि चाहत्यांनी आपला चेहरा नक्कीच दाखवतील, पण गाडीवर दिसणार नाहीत. हा एक धक्काच आहे. विठ्ठल नाना गाडीवर नाही म्हणजेच काय, सर्वजण नाराज. या बैलगाडा क्षेत्रात विठ्ठल नाना प्रेमी खूप आहेत. सर्वांना इच्छा असते की नाना कोणत्या गाडीवर बसणार आहेत, कोणते टॉप टॉपचे नंदी आणणार आहेत, गु- नाना गुलाल घेतील, हिंदकेसरी होतील. हा मानाचं मैदान आहे. तर या मानाच्या मैदानात आता नाना दोन हजार पंचवीसमध्ये पुसेगावमध्ये दिसणार नाही, म्हणजे हा एक धक्काच आहे. सर्वांची सर्वांना आवडतात ना ना त्यामुळे आपल्या आवडीचे ड्रायव्हर जर नसतील मैदानात गाडीवर तर नक्कीच सर्व नाराज आहेत. आणि तिसरा धक्का तिसरा धक्का काय, बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जा. घोट सर्जाबद्दल अचानक कालच सोशल मीडियावर बातमी येऊ लागली की घोट सर्जा पळणार नाही. मी देखील खात्री केली तर होच भावांनो, घोट सर्जा पळणार नाही. बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट एकदा सुटला की सरळ, त्याला पळताना बघण्यासाठी सर्व प्रेक्षक बैलगाडा प्रेमी आतुरलेले असतात, पण ही आतुरता पुसेगाव मैदानात दिसणार नाही. घोट सर्जा पळणार नाही, मग हे मैदानाला अर्थ काय असंच होतं, कारण की घोट पळणार नाही, चिक्या पळणार नाही, विठ्ठल नाना गाडीवर नसतील तर या मैदानाला अर्धी मजा निघून जाते, कारण की यांचा देखील चाहता वर्ग खूप मोठा आहे. तर घोट सर्जाबद्दल अपडेट अशी आहे भावांनो, घोट सर्जाला थोडं लागलेलं आहे पायाला. कालच घोट सर्जा कर्नाटक येथे गेला होता दवाखान्यामध्ये, तर ते कर्नाटकवरून घोट सर्जा आलेला आहे. कालच रात्री माघारी मुंबईमध्ये पोचलेला आहे. आणि माहिती अशी मिळाली की घोट सर्जा शंभर टक्के पळणार नाही. काल गेले होते दवाखान्यात. खरं तर रात्रीपर्यंत मी अपडेट बघणार होतो, दुपारपर्यंत जरतरची गोष्ट होती काल, म्हणून मी काल काही व्हिडिओ टाकली नाही, कारण की जरतरची गोष्ट म्हणजेच काय, दवाखान्यातून रिपोर्ट काय येतो तो रिपोर्ट बघायचा होता. पण कर्नाटकवरून जसं घोट सर्जाला आणले, आज मला वाटतं लगभग रात्री एक दोन वाजता पोहोचले मुंबईमध्ये आणि सकाळी मला आता अपडेट भेटतोय तर काय, घोट सर्जा पळणार नाही. तुम्हाला माहितीच आहे घोट सर्जा कोणासोबत पळणार होता. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिंदोडचा बादशाह भारत केसरी हिंद केसरी मथुर सोबत. आता मथुर प्रेमी तुम्हाला माहितीच आहे, या बैलगाडा क्षेत्रात जिथं मैदान भरतो तिथे मथुर असतं, तिथे पब्लिक आलीच पाहिजे अशी तुफान गर्दी असते. मथुर आणि बकासूर या दोन नंदींभोवती गर्दी असतेच असते, पण जेव्हा मथुर सोबत जी पब्लिक असते, मथुर प्रेमी असते, तेव्हा मैदानाला खूप मजा येते, एवढा गोंगाट असतो, सर्वजण चाहते बघत असतात. पण सर्वांची आवडती जोडी पळणार ते मथुर आणि घोटसर्जा, पण नक्कीच नाराज असतील, घोटसर्जा त्याच्या जोडीला नाही, म्हणजेच आपला भाऊ जोडीला नाही पळणार, त्यामुळे हा एक धक्काच आहे. पण मथुरने चांगलाच पैरा केलेला आहे भावांनो, टॉपचाच पैरा केलेला आहे. मी सध्या ह्या व्हिडिओ मार्फत पैरा सांगणार नाही, कारण की जे नियोजन करतात त्यांनी सांगितलंय की पैरा फोडू नका, त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत पैरा सांगणार नाही. पण नक्कीच एक दिवसावर जेव्हा मैदान असेल तेव्हा मथुरचा पैरा शंभर टक्के सांगणार आहे. पण एक दिवसावर जेव्हा मैदान येईल तेव्हा सर्वांनाच संध्याकाळी पैरे समजणार आहेत, कारण लाईव्ह लॉटच्या माध्यमातून दोन्ही नंदींची नावं पुकारली जाणार आहेत, गट क्रमांक पुकारले जाणार आहेत. त्यामुळे सर्व जेवढे बैलगाडा प्रेमी आहेत तर सर्व बैलगाडा प्रेमींना सर्व नंदींचे पैरे समजणार आहेत. तब्बल बाराशे एक गाड्यांची नोंद म्हणजे चोवीसशे नंदींचे पैरे तुम्हाला बाराशे जोड्यांमध्ये समजणार आहेत. तर सर्व नंदींना पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद.